हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज या ठिकाणी आपण आहोत निंबूत या गावी आणि या ग्रामदेवतेच्या यात्रेनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आदरणीय संभाजी काकडे साहेब यांच्या सुंदर अशा ऐश्वर्य संपन्न निवासस्थानी आपण सर्वजण खऱ्या अर्थानं उपस्थित आहोत. आणि या ठिकाणी पसरणी गावातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व मित्र परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काकडे परिवारातील सर्व माता भगिनी, सर्व बाळ गोपाळ, सर्व तरुण मंडळ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरं तर आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संभाजी रक्षक म्हणजे या मालिकेमध्ये रानू अक्कांची भूमिका करणाऱ्या आमच्या पसरणी गावच्या कन्या अश्विनी महागडे आज यांना या ठिकाणी सर्व माता भगिनींच्या शुभहस्ते या ठिकाणी त्यांचं औक्षण होत आहे. आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या बहिणीची भूमिका निभावून आज छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घराघरामध्ये पोहोचवणाऱ्या आणि महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्व तरुणांच्या आयडॉल असणाऱ्या आमच्या रानू अक्का म्हणजेच अश्विनीताई महागडे या आहेत आणि त्यांना औक्षण करण्यासाठी सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील निंबूत या गावी आणि ग्रामदेवतेची यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या बहिणीची भूमिका बजावणाऱ्या आदरणीय अश्विनीताई महागडे म्हणजेच रानू अक्का यांचा सन्मान आज तमाम माता भगिनींच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी या यात्रेच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या अंतर्मनातील शुभ इच्छा, मनोकामना, संकल्प पूर्ण व्हावेत अशी मी माझ्या सद्गुरुचरणी विनम्र प्रार्थना करतो आणि सर्व ग्रामस्थांना प्रार्थनेच्या रूपात शुभेच्छा देतो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आणि या कार्यक्रमाची शूटिंग घेत आहेत आमच्या चांगभले युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक आणि अमृत विश्वास मसाल्याचे आदरणीय समाधान महागडे पाटील साहेब आणि सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.